डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आयुष्यभर जीवापाड ज्या एका गोष्टीवर प्रेम केलं ती गोष्ट म्हणजे ही पुस्तकं. डॉक्टर बाबासाहेब जेव्हा पुण्यामध्ये असायचे त्यावेळी डॉक्टर बाबासाहेबांची पुस्तक खरेदी ही आवर्जून याच दुकानातनं व्हायची. सध्या मी आलेली आहे पुण्यातल्या डेक्कन परिसरातल्या इंटरनॅशनल बुक सर्व्हिस या दुकानामध्ये आणि याविषयीच्याच डॉक्टर बाबासाहेबांच्या काही खास आठवणी आहेत, त्याविषयी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. वाचनप्रेमी डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करायचं तर वाचायला तर हवंच ना, आणि त्यामुळेच पुण्यामध्ये आज या इंटरनॅशनल बुक सर्व्हिसमध्ये वाचन गप्पा असा एक अनोखा उपक्रमही राबवण्यात आला. तर इंटरनॅशनल बुक सर्व्हिस हे दुकान सध्या बुक गंगा इंटरनॅशनल सर्व्हिस या नावानं ओळखलं जात आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या या दुकानातल्या काय आठवणी आहेत याविषयी बुक गंगाच्या संचालिका सुप्रिया लिमये नेमकं काय सांगतायत तेही ऐका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या दुकानामध्ये यायचे त्याची आठवण आत्ता मला शेअर करायला आवडेल. एकोणीसशे एकतीसला इंटरनॅशनल बुक सर्व्हिस हे दीक्षितांनी सुरू केलं आणि साधारण चाळीस ते पन्नास या पिरियडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे दुकानात यायचे. येताना ते मागच्या दारातून यायचे आणि विठ्ठलराव दीक्षित त्यांना टेबलवर पुस्तकं बरीचशी आणून ठेवायचे. त्यातले ते पुस्तकं सिलेक्ट करायचे कुठल्या हवी असतील ती, आणि ऑब्व्हियसली मोठी माणसं आलेत म्हटल्यानंतर चहा पाणी विचारलं जायचं, तर त्यांना भजी खूप आवडायच्या. भजी आणि सोडा आणि गप्पांची मैफिल अशी त्यांची इथे रंगायची. वेगवेगळ्या पुस्तकांवरती चर्चा व्हायची, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा व्हायची आणि वेगवेगळ्या प्रकारची बरीच पुस्तकं घेऊन डॉक्टर बाबासाहेब इथून निघायचे. त्याचबरोबर पंडित जवाहरलाल नेहरू पण इथे येत असायचे आणि ह्या दोन मोठ्या मा लोकांनी हे दुकान समृद्ध झालेलं आहे. आणि तेव्हापासून एकोणीसशे एकतीस सालापासून इंटरनॅशनल बुक सर्व्हिस हे आम्ही बुकगंगा इंटरनॅशनल बुक सर्व्हिस ह्या नावाने आता पुढे कार्यरत ठेवायचा प्रयत्न करत आहोत.
आजचा जो उपक्रम राबवला त्याविषयी थोडं.
आजचा उपक्रम म्हणजे तुम्ही जर का इथे बघितलं तर पुणे महोत्सव, पुस्तक महोत्सव सोळा डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि बाबासाहेबांची आठवण म्हणून आज इथे एक उपक्रम घेण्यात आला आणि बाबासाहेबांना आदरांजली देऊन त्यांच्या आठवणींना उजाळा इथे देण्यात आला. बाबासाहेबांचं पुस्तकावरती प्रचंड प्रेम होतं आणि ते प्रेम कायम राहावं आणि वाचकांनी भरपूर पुस्तकं वाचावी यासाठी हा पुणे महो बुक महोत्सव करण्यात येत आहे.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. याच एका वाक्यातनं डॉक्टर बाबासाहेबांनी पुस्तकांचं, वाचनाचं महत्त्व अधोरेखित केलंय. आजच्या या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेबांना खूप खूप अभिवादन.